नमस्कार, मी Shital bhurke, shitalsrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे अप्पे, इडली, डोसे यांच्यासोबत जो सांबार खाल्ला जातो तो सांबार एकदम बाहेर जसा मिळतो सेम तसाच घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण रेसिपी सुरू करूया.
इथे मी मसूर डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. प्रमाण तुम्ही सेम ठेवा, डाळ कमी जास्त घेतली तरीही चालते, परंतु प्रमाण सेम असलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही मसूर डाळीच्या ऐवजी तुरीची डाळसुद्धा वापरू शकता, ऑप्शनल आहे. मी तुरीची डाळ खात नाही, त्याच्यामुळे मी तुरीची डाळीच्या ऐवजी मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही तूर डाळसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला ही छान 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, त्यानंतर कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. कुकरमध्ये छान मऊसूद शिजून तयार होते. हे बघा, आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे त्यामध्ये. आता हे कुकर लावून आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. याचे 3 शिट्ट्या होऊ द्यायचे आहेत. आणि आपले वरण छान शिजेपर्यंत आपण तोपर्यंत सांबारमध्ये काय काय भाज्या टाकायच्या आहेत ते कट करून घेऊया. हे बघा, मी इथं दुधी भोपळा घेतलेला आहे, लौकी, आणि याला ना एकदम बारीक कट करायचं नाही, फक्त मधातून एक कट करून आपल्याला छोटे छोटे स्लाइड करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून द्यायचे. हे बघा, तुम्हाला दिसतच असतील मी का जास्त बारीक नाही केलेले आहे, म्हणजे पातळ केले पण थोडे लांबच ठेवले. त्यानंतर टमाटरसुद्धा त्याच शेपमध्ये, त्याच साईजमध्ये केलेला आहे आणि बटाटासुद्धा आपल्याला तसाच करायचा आहे. मी इथे 4 भाज्या घेतलेल्या आहे. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही भाजी त्यामध्ये टाकू शकता. फ्लावरसुद्धा टाकू शकता, त्यानंतर शिमला मिर्चसुद्धा टाकू शकता. मला शिमला मिर्च नाही आवडत त्याच्यामुळे मी नाही टाकली. ही शेवग्याची शेंग आवडते त्याच्यामुळे मी टाकत आहे. आता आपण सांबारमध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. हे बघा, मी सर्व भाज्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, सांबार मसाला, मीठ, हे चिंच गुळाचं पाणी आहे, थोडंसं चिंच आणि थोडंसं पाणी गूळ टाकलेलं आहे. त्यानंतर हे कुकरमध्ये लावलेली डाळ आहे, ती मी लगेच काढून घेतली. आता कढईतनी 3 चम्मच तेल टाकायचं आहे. मी प्रत्येक भाजीला 3 चम्मच टाकते, त्याच्यामुळं मला कोणती का भाजी करायची असेल ना, मी चम्मच म्हणजे 3च चम्मच टाकते, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरं मोहरी टाकायची आणि कढीपत्ता टाकायची. कढीपत्ता झाले की आपण जे सर्व भाज्या एकत्र केल्या होत्या ते सगळ्या डायरेक्ट एकदाच टाकून द्यायच्या आणि गॅसचा जो फ्लेम आहे ना तो हाय करायचा आहे. आपल्याला लो फ्लेमवर नाही शिजवायचा, हाय करायचं आहे आणि याला छान परतवत राहायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. भाज्या जेवढ्या घेतल्या त्याच्या चवीनुसारच मीठ टाकायचं.
आणि याला आपल्याला झाकून 2 ते 3 मिनिट म्हणजे भाजी छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. भाज्या छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. इथे मी लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि 2 चम्मच सांबार मसाला घेतलेला आहे. याला छान मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण जे शिजून घेतलेलं वरण आहे हे टाकायचं आहे. थोडं पाणी टाकून मी परत टाकते. आणि आता जे आपण चिंचगुळाचं पाणी तयार केलं होतं ते पाणी यामध्ये टाकायचं आहे. या आंबट गोड पाण्यानं या सांबारला खरंच खूप छान चव येते. तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सांबार मला एवढाच बनवायचा होता, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकत नाही. जर तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही थोडं पाणी टाका. मला एवढाच बनवायचा होता, त्याच्यामुळे पाणी टाकलेलं नाही आहे. आता डायरेक्ट चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. खूप सोपा आहे, खूप सोपी रेसिपी आहे सांबार रेसिपी. तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते चवीला. हे बघा, आपला सांबार बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सांबारची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.